सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. बेल पाचवा. नामदेव गुरुला शरण जाण्यासाठी जेव्हा शिवालयात गेले तेव्हा विसोबा खेचर निजलेले होते. त्यांनी पाय शिवपिंडीवर ठेवले असून त्यांच्या पायाला पायथाना होत्या. ते पाहताच नामदेव एकदम चचापले. त्यांनी विसोबांना प्रश्न केला, महाराज, आपण शिवपिंडीवर पाय का ठेवलेत? तेव्हा विसोबा म्हणाले, नामदेव, वृद्धपणामुळे माझे शरीर अतिशय जर्जरित झाले आहे. पाय दुखत आहेत म्हणून मी थोडेसे उंचवट्यावर ठेवले, परंतु आता ते मला हलविता येत नाहीत. करिता तू खाली उचलून ठेव. तेव्हा नामदेवांनी विसोबाचे पाय उचलून बाजूला ठेविले. त्या ठिकाणीही त्यांना शिवपिंडीच दिसली. त्यानंतर पाय पुन्हा उचलून त्यांनी तिसरीकडे ठेविले. तेथेही पिंडीच दिसून आली. त्यानंतरही ज्या ज्या ठिकाणी त्यांनी पाय ठेविले त्या त्या ठिकाणी त्यांना पिंडीच पिंडी दिसू लागल्यामुळे त्यांची मतीच कुंठित झाली. शेवटी त्यांनी अनन्य होऊन गुरुपदावर मस्तक ठेविले. एके दिवशी नामदेवाकडे भगवंत नावाचा एक गृहस्थ आला आणि म्हणाला, हा परीस थोडे दिवस ठेवून घ्या, मी गावाहून परत आल्यावर घेऊन जाईन. तेव्हा दुसऱ्या दिवशी पत्नीने विचारल्यावरून नामदेवांनी परिसाविषयीची माहिती सांगितली. ते ऐकून तिला अत्यंत आनंद झाला. ती म्हणाली, आता आपल्याकडं परीस आहे, तेव्हा यापुढे आम्हाला कशाचीही उणीव भासणार नाही. तेव्हा नामदेवांना वाटले, परिसाच्या मोहात आपल्या पत्नीला पांडुरंगाचा विसर पडणार, तेव्हा आपण तो परीस चंद्रभागेत टाकून द्यावा. खरोखरच त्यांनी त्याप्रमाणे केले. काही दिवसानंतर आपला परीस मागून नेण्यासाठी भगवंत जेव्हा नामदेवाकडे आला तेव्हा त्यांनी परीस चंद्रभागेत टाकून दिल्याचे सांगितले. परंतु नामदेवाचे बोलणे भागवताला पटले नाही. नामदेवांनी परीस गडप करून टाकला असावा अशा समजुतीने हकीकत तो त्यांना सांगू लागला. एके दिवशी कुटील लोकांच्या सांगण्यावरून भागवत नामदेवाकडे आला आणि म्हणाला, तुम्ही परीस चंद्रभागेत टाकला म्हणता, तेव्हा कुणीकडे टाकला ती जागा आम्हाला दाखवा. त्यानंतर त्यावर नामदेव त्यांच्याबरोबर गेले आणि पाण्यात हात घालून त्यांनी लगेच ओंजळी भरून परीस काढले आणि यातला कोणता तुमचा शोधून घ्या असे म्हणाले. त्यासमयी आपण एका परिसासाठी एवढा गोंधळ केला, पण तसले कित्येक परीस निर्माण करण्याचे सामर्थ्य नामदेवाजवळ आहे असे वाटून भागवत शर्मिंदा झाला. पुढे त्यांचे शिष्यत्व पत्करून तो कृतार्थ झाला. एके दिवशी एकनाथाकडे एक बाई आली आणि त्याला म्हणाली, 5 वर्षाच्या मागे माझे पती फार आजारी होते. तेव्हा मी 1000 ब्राह्मण जेवू घालीन असे नवस केला होता. पण सध्या आमची फार बिकट परिस्थिती आहे, तेव्हा नवस फेडणे शक्यच नाही. या अडचणीतून सुटण्यास काय करावे? लगेच एकनाथ म्हणाले, एखाद्या सिद्ध पुरुषाला जर भोजन दिले तर 1000 ब्राह्मणांना जेवू घातल्याचे पुण्य मिळते. हे ऐकून ती म्हणाली, मी तुम्हालाच जेवू घालणार, दुसरे सिद्धपुरुष मी जाणत नाही. तेव्हा तुम्हीच माझ्या घरी उद्या भोजनास यावे आणि माझ्याकडून नवसाची पूर्तता करून घ्यावी. एकनाथांनी तिचे म्हणणे मान्य केले. त्याप्रमाणे दुसरे दिवशी एकनाथ तिच्याकडे भोजनास गेले. तिने एकनाथाची पाद्यपूजा करून त्यांना सुग्रास भोजन दिले. एकनाथ जेवून उठल्यावर लगेच तिने पत्रावळ उचलली, तोच तिला त्या ठिकाणी दुसरी पत्रावळ दिसली. ती काढल्यावर तिसरी दिसली. अशा तऱ्हाने 1000 पत्रावळ निघाल्या. तेव्हा तिला आपला नवस फिटल्याची खात्री झाली. पुण्यामध्ये एके दिवशी एका ठिकाणी तुकाराम महाराजांचे कीर्तन चालले होते. तेथे जवळपास तुकोबाचा भक्त एक तेली राहत असे. त्या तेल्याचा 5 वर्षाचा मुलगा फार दिवस आजारी असून त्या दिवशी तो अस्वस्थ होता. तरी तो तेली तुकोबांच्या कीर्तनाला येऊन बसला. मुलगा अत्यवस्थ असून नवरा कीर्तनाला गेला, त्याबद्दल तेल्याची बायको अतिशय संतापली. त्या भरात तिने तुकोबारावांच्या शिव्याची लाखोची वाहिली. त्यावर मुलाकडे येऊन पाहते तर त्याचा प्राण गेलेला दिसला. लगेच तिने मुलाचे प्रेत घेऊन कीर्तनाच्या जागी गेली. कीर्तन ऐन रंगात आले होते. इतक्यात ती भराभर तुकोबाच्या पुढे येऊन, देवाच्या नावाने सर्व संकटे दूर होतात म्हणतात, तर माझा मुलगा जिवंत करून दाखवा असे म्हणून तिने रागारागाने प्रेत तुकोबाच्या पुढे टाकले. त्या क्षणी श्रोतमंडळी उद्देशून जोरजोरात टाळी वाजवून विठ्ठल विठ्ठल असे म्हणू लागले, असे तुकोबांनी सांगितले. आश्चर्याची गोष्ट ही की मुलगा झोपेतून उठल्याप्रमाणे चटकन उठला आणि आईच्या मांडीवर जाऊन बसला. ते पाहताच सर्वांचे कोमजलेले चेहरे प्रफुल्लित झाले.
टाकळीजवळ असलेल्या दसक पंचक या गावचे अग्निहोत्री कुलकर्णी हे बहुत दिवसांच्या आजारात मरण पावले. त्यांना संतती नव्हती. त्यांची पत्नी सती जाण्याच्या उद्देशाने प्रेतयात्रेबरोबर निघाली. प्रेतयात्रा नाशिकच्या घाटाजवळ गंगेपाशी येऊन पोचली. त्यासमयी समर्थ गंगेच्या काठावर होते. त्या स्त्रीला दुरून कोणीतरी साधू पुरुष दिसल्यावरून ती तेथे गेली. तिने नमस्कार करताच समर्थांनी तिला अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. इतक्यात त्या प्रेताबरोबर आलेल्या मंडळीतला एक इसम पुढे येऊन समर्थास म्हणाला, तुम्ही आशीर्वाद दिला खरा, पण या बाईचा पती नुकताच मरण पावला असून त्याचे प्रेत दहन करावयास आणले आहे. या सहगमन करण्यासाठी निघाल्या आहेत, तेव्हा तुमचा आशीर्वाद कसा फळणार? ते ऐकताच समर्थ देवाला उद्देशून, रामा, माझ्या मुखातून आशीर्वाद निघून गेला खरा, आता तो सत्य करून दाखविणे तुझ्याकडे. माझी वाणी कोणाच्या सामर्थ्याने बोलली? तुझ्याच सामर्थ्याने ना, असे म्हणाले. त्यावर त्या गृहस्थाकडे वळून ते म्हणाले, ते प्रेत इतके घेऊन या, मग पुढचा विचार करू. इतक्यात त्या लोकांनी प्रेत आणून समर्थांच्या पुढे ठेविले. समर्थांनी हातात गंगोदक घेऊन त्या प्रेतावर सिंचन करताच झोपेतून उठल्याप्रमाणे कुलकर्णी उठून बसले. त्यासमयी सर्वत्र आनंदी आनंद झाला. एके दिवशी तुलसीदासांच्या आश्रमात ब्राह्मण मंडळी जेवावयास बसली असता एक ब्राह्मण दारापाशी आला. जेव्हा तुलसीदासांनी त्यांची विचारपूस केली तेव्हा त्याने आपण ब्रह्महत्या असल्याचे सांगितले. त्यावर तुलसीदासांनी त्यांना श्रीराम जय जय राम जय जय राम असा त्रिवार म्हणावयास सुचविले. त्याप्रमाणे त्यांनी म्हटल्यावर तुलसीदासांनी त्यास पंक्तीत आणून जेवावयास बसविले. ज्या अर्थी ब्रह्महत्यारा पंक्तीत बसला त्या अर्थी आम्ही जेवणार नाही असे म्हणून ब्राह्मण जेवण सोडून स्वस्थ बसले. तुलसीदास म्हणाले, याने त्रिवार रामनामाचा उच्चार केला आहे, त्यामुळे पापापासून त्याची पूर्ण मुक्तता झाली आहे. तेव्हा आपण सर्वांनी निशंकपणे भोजन करावे. इतक्यात पंक्तीत बसल्यापैकी एकजण म्हणाला, तुलसीदास, यातील वाढलेले एक पान तुम्ही शंकराच्या देवालयातील नंदीपुढे नेऊन ठेवा. जर तो पाषाण नंदी जेवील तर तुमचे सांगणे आम्ही मान्य करू. पाषाण नंदी तुळशीदासांनी लगेच पान नेऊन नंदीपुढे ठेविले आणि नंदीवरून हात फिरविला. खा बाबा खा, नाही तर ब्राह्मण उपाशीच राहतील असे म्हटले. त्या क्षणी नंदीबैल अगं फुगवून उठला आणि त्याने पानासहित अन्न सेवन केले व तो पूर्ववत शिलालत झाला. हा चमत्कार पाहून ते ब्राह्मण तुळशीदासांच्या चरणी लागले आणि त्यांनी शांतपणे जेवण केले. अक्कलकोट महाराजांच्याकडे बसप्पा तेली नावाचा एक भक्त होता. तो नेहमी त्यांच्याबरोबर फिरत असे. त्यांची अत्यंत गरिबी परिस्थिती होती. आपला नवरा कामधंदा न करता एका वेड्याच्या नादी लागला आहे असे म्हणून त्यांची बायको फार दुःखी होती. पोराबाळांच्या संरक्षणासाठी ती मोलमजुरी करून अत्यंत कष्टात दिवस घालीत असे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.